नमस्कार मैत्रिणींनो, मी भारती निकम आणि आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे सायली बुटीकच्या खास सफरवर. इथे आम्ही वेगवेगळ्या स्टाईलचे डिझायनर ड्रेसेस तयार करतो, ते तुम्हाला आज पाहायला मिळेल. कटिंगपासून डिझाईनपर्यंत आमची कला आणि मेहनत. सुरुवात होते योग्य मोजमाप आणि कटिंगपासून. मी इथे पंजाबी ड्रेस कटिंग करत आहे आणि सोबतच प्री वेडिंग गाऊन, मॅटर्निटी गाऊन, नऊवारी साड्या अशा विविध डिझाईन्स कटिंग सुरू आहेत. तर प्रत्येक कपड्याचा परफेक्ट लुक मिळवण्यासाठी कटिंग अतिशय महत्त्वाचं असतं. माझी टीम बुटीकचा खरा आधार आहे. एक उत्तम डिझाईन तयार होण्यासाठी मेहनती हातांची गरज असते. माझ्या टीमसोबत मीही काम करत आहे, जिथे प्रत्येक शिवण अतिशय काळजीपूर्वक घेतली जाते. ग्राहकांना योग्य फिटिंग मिळावं यासाठी आम्ही एकत्र मेहनत घेतो. फॅब्रिक पेंटिंग कपड्याचा नवीन ओळख तयार होतो. डिझायनर फक्त शिवणकामामुळे पूर्ण होत नाही डिझाईन, त्यात कला असणं गरजेचं असतं. म्हणूनच मी फॅब्रिक पेंटिंग करत आहे, जे कपड्यावर खास लुक आणि सुंदरता देतं. शेवटचा टच. तयार झालेल्या खास डिझाईन्स कटिंग, शिवणकाम आणि पेंटिंग नंतर शेवटी फिनिशिंग टच दिला जातो. हेच आमच्या डिझाईन्सला परफेक्ट बनवतं. प्रत्येक ड्रेस आणि गाऊन हे फक्त तयार होत नाही, तर त्यांच्या आमच्या मेहनती आणि कलेचे प्रतीक आहे. शेवटी तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. ही होती आमच्या सायली बुटीकची छोटीशी सफर. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, आमच्या बुटीकमधील असेच डिझाईन्स पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Thank you.